म्हणजे ए भरपूर आहे. एक एक घातलं असतं तरी चालतो.
हे भरले भरले. ए ह्याच्यात ठेवते ना, ह्याच्यातच ठेवते ना
हा.
अशी फुला बघ,
पिशवीत.
असं नाही, असं दे,
अशी अशी मस्त दिसतली.
राहू दे, राहू दे.
दिसाक बरी दिसत.
नाही ते गंध नाही.
गणेश देवा, आता आज तुझी सालाबादप्रमाणे सेवा चाकरी केलेली आहे, तसे तू आज गौरी.
ते ओशे मानवले जातात. आमच्या घरातली जी महिला वर्ग होत त्यांनी आता ओशे घेतलेले आहेत आणि या गणपती बाप्पाकडे पहिल्यांदा मानवले जातले आहेत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चतुर्थीच्या या गणपती विशेष भागात तुमचा अगदी सगळ्यांचा खूप खूप स्वागत मंडळी. तर मंडळी, आज असा ओवशाचो दिवस. आमचा पहिला घर या याक होता मांडाचा आणि ही वेगवेगळी आता सध्या घरा झाली आहेत, सात घरा वेगळी झाली आहेत, पण आमचो सार्वजनिक गणपती बाप्पा ह्यो एक असता आणि त्या ठिकाणी गौरीचा पण पूजन केला जाता. तर आज वंशाचो दिवस हा, सगळी जी बायकत ती त्या ठिकाणी ओवसो घेऊन येतली आहेत आणि पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बाप्पाकडे ह्यो ओवसो मानवलो जातलो आणि त्याच्यानंतर प्रत्येकाचे जे गणपती आहेत त्या गणपती बाप्पांकडे ह्यो ओवसो मानवलो जातलो मंडळी. तर सगळी मंडळी आतमध्ये घरात जमली आहेत. ह्यो पुरुष वर्ग तो बाहेर हा, अगदी आमचे पोरगे जे आहेत बारके ते हे बघा ढोल वगैरे सगळे वाजवतात, सगळे नाचतात वगैरे, म्हणजे ढोल ताशांच्या गजरात ह्यो सगळं सोहळो चाललेलो आहे मंडळी. आणि आम्ही एकत्र असल्यामुळे आणि मजा येता ह्या कार्यक्रमात. तर मंडळी, ओवसो पूजन कसा केला जाता, त्याच्यानंतर आरत होतली आणि गणपतीकडे ओवसो मानवलो जातलो, ह्यो मी एक छोटोसो व्हिडिओ तुमका दाखवतोय. तर बघा, ह्यो व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा मंडळी. तर चला जाऊया मांडघरात काय काय चालला तर आम्ही तुमका दाखवतो मंडळी.
आता यात फाडल्याने आता
तर सगळे जमा झाले आहेत.
यो त्यांच्या बरोबर लहान झालं मग नाच ना बघ कसो कोण नाचत नाही.
हो नाचत होतो बघलं हो, मात कापूक झाला काय नाही
हं?
हो मात कापूक.
दारावरचे पुढे जावा रे.
तर सगळे जमा झाले लढे. हे बघा, ह्यो बाबा नेलो आज आणि
वासू मला
या साईडीक हे बघा महिला मंडळ सगळी. अरे महिला मंडळ.
राम राम मंडळी सगळ्यांचं.
होय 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 होय.
सगळे येणार, सगळे येणार.
कोणता? तर मंडळी आता वंशाचं पूजन चालू हा. हे बघा, हे सगळे वंश भरलेले आहेत आणि नारळ वगैरे
गोय गणगुळ घ्या.
पूजा चालू हा. हे बघा, आबा पूजा करता अडे. आणि आता वंश पूजूचे होते, हे फुलांचो कुचकर करतात गोंड्यांचो सखाराम आणि आमचो अनुभव म्हणजे ए भरपूर अरे एक एक घातलो असतं तरी चाललो.
बस झाली, बस झाली, नाही बस झाली, नाही रे. हे बस झाले, बस हा.
ए ह्याच्यात ठेवते ना, ह्याच्यातच ठेवते ना पिशवीत.
असं दे, असं दे,
राहू दे, राहू दे.
अशी मस्त दिसतली.
दिसाक बरं दिसत का.
नाही रे, गण गाव नाही. थांब गण आणता.
नको ना खोलू आता.
तो वंश पूजूसाठी फुला गंध, ए गंध गंध आबा
बदल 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 ठेवून दे, राहू दे, राहू दे.
दोन ठेवतोय, दोन ठेवतोय संध्याकाळी.
गंध गोळी. हो. तर मंडळी सगळे आपले भावकी आमचे माणघरातली जमले अडे, सगळेजण आज एकत्र येले.
पिशवीत भरून ठेव मग. जास्त.
ए हे घे, हे घे गंधगोळी इली धर, उधर पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाकलेला. तर विश्राम Sudrik आमचे इले मुंबईसून, दोघं आमचो शर्ट नाही घालूक ता
शर्टच घातला म्हणजे टी शर्ट नाही घालू का?
आजो पाठी उडावलो म्हणजे ना उपयोग घालूक नाही हो तुका ना नाही. तर ह्यो एक इलो प्रथमेश आणि तो प्रतीक इकडे एक, दोन तीन जण दोन तीन जण आज नवीन होते चेहरे. तर मंडळी वंशाचा जे वंश ठेवलेले आहेत त्याचा पूजन चालू आहे सर. यावर्षी आबाच्या हस्ते पूजन चालू आहे. आणि हे ऋत्वी आमची, ऋत्वी ऋत्वी ये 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 ये. तर माका वाटतं आता सगळे महिला वर्ग इलेलो वाटता. बघूया कोण कोण इली. आई इली आता, आता सगळे इली वाटता, सगळे इली. हो इकडे बघा, तयारी चालली आहे लेकीची. तर वंश पूजन झाल्याच्या नंतर अक्षता टाकता त्यांच्यावर, म्हणजे शेवटला अक्षता टाकून त्यांचं पूजन करतो त्याप्रमाणे. आता ह्याच्यानंतर अगरबत्ती वगैरे वळून घंटा वाजवतलो.
तुम्ही पहिल्या दिवशी बघला असाल तर कमी मंडळी होती आणि आता काल आणि आज या दोन दिवसात मुंबईवरून जे येणारे होते आमचे भाऊबंद ते सगळे इलेले आहेत. आणि आजचो नजारो ह्यो तुमका वेगळो बघूक मेळता, कारण सगळी भावकी आमच्या या घरातली आज मांडाच्या घरात जमा झालेली आहे वौशाच्या दिवशी. आणि आमच्या गणपती बाप्पाचा विसर्जन या सातव्या दिवशी सालाबाद प्रमाणे वार्षिक होती ही बघ ही बघ वर्षा प्रतिवर्षाप्रमाणे सातव्या दिवशी आमच्या गणपती बाप्पाचा उद्या विसर्जन होताला.
घंटी काय
घंटानाद घंटानाद ओके ओके चला शेवट. आता याच्यानंतर वाडिया ठेवतलो आणि त्याच्यानंतर महाआरती होतली. तर वंशांचा पूजन झालेला आता. ताट पाटी ठेव आणि त्या पान त्या ताटात ठेव परत. हा कोणात ठेव कोणात ठेव. तर आता हे वाडिया ठेवतात प्रत्येक घरात ना, म्हणजे आमची सात घरात, त्या सात घरात ना प्रत्येक घरात ना हैसर दरवर्षी प्रत्येक दिवशी वाडी येतात अशा प्रकारे. आणि आज वंशाचा दिवस हा, त्याच्यामुळे आज वाडियांवर जरा खास खास काहीतरी असताला गोडधोड. हे बघा कोणाकडे काय सोजी आहे तर पापड, उसळ, पापड सगळ्यांकडे, वडे होत आज गौरी गोडे लागतात, गौरी गोडे ना, तर वाडी ठेवतात. येतो आवाज ये आणि खाऊन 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 आरती का म्हणत नाही,
बघलंय मी आर्थिक पाठी उभं राहता म्हणत नाही काय नाही.
खाऊन फक्त रेटावचा काम, रेटावून रेटावून सगळा भरलेला घसो जाम झालो आता.
आर्थिक पाठी उभं राहतो मनाक ना पाठी लावलेल्या माणसाक लोक लावलं तरी चालता.
हा
पुढे बसतात ते बमटत पाठी लावलं.
हा करता शेवटला संगीत आरती काय गावात नाही ना.
मंगल मूर्ती.
आणि महाआरती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खूप आरती म्हटल्याने
उंदीर बाबा की गौरी माता की.
सगळे ए सगळे शिरे दिसले हा तुझे, सगळे शिरे, सगळे शिरे. हा? तर आरती झालेले सगळे, ते काय मी दाखवू शकत नाही. खूप आरती म्हटल्याने आज ते काय मी दाखवू शकत नाही खूप आरती असल्यामुळे. तर आता सर गाराणा होताला. ए तांदूळ वाटता गरम. आ
सागर प्रतीक प्रतीक
त्यांचा आज नव्वद नव्वद वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याच्यामुळे त्यांना जमत नाही. नव्वद वर्ष झाली पूर्ण.
विघ्न इसरलो. जय श्री गणेश देवा. आता आज तुझी सलाबातप्रमाणे सेवा दाखली केलेली आहे. तसे तू आज गौरी माझे माया आजी आज तुझी सुद्धा ही वेळ तू सेवा चाकरी केलेली आहे. बाळ गोपाळाने तुझी आज पुढ्यात आज वंशे भरलेले असत काय कुठच्या लेकरापासून चूक अपराध झालेलो असलो बाहेर परदेशात त्यांका सुखा समाधान ठेवून शरात ठेवायचं देऊन एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस करून बराचा करता. तसे तुम्ही तुम्ही आज या घरच्या घरवडी घरचो आकार मूळ पुरुष मूळ वसवशिक निर्वचिनी मांडाचो अधिकारी तुमचा सुद्धा चाकरी करता असत ती आपली मान्य करून घेऊची. काय कुठच्या लेकराच्या हातून चूक झालेली असली तर माफ करूची रे बा.
तांदूळ टाकू नको.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गौरी माते की.
वाडीवर टाकू नको.
मला तर कच्चे लागतले भात असं नाही, त्यांनाच जाऊ त्यांनाच जाऊ पाठी, कारण आज रस्तो बंद हा होय वाडी असल्यामुळे. नाही नाही हा
भाविकांची रांग लागली आहे म्हणून सांगता.
होय होय भाविकांची गर्दी गर्दी भाविकांची गर्दी झाली आहे. हा
ए मध्ये घुसू नका रे. भाविकांनी रांगेत दर्शन घ्यावे.
हा हो तू भाविक हो, लाईन सोडू नको, ऐकलं?
भाविकांनी रांगेत दर्शन घ्यावे. ए आरपीएफ पकडवा.
हे जाऊ नको रे, फोटो घेऊचे. बापियांचा दर्शन झाला की बायका येतली दर्शन. हा हे भाविक हे आता प्रतीक्षेत धडे कधी एकटा सगळा होता आणि कधी जेवतो जाऊन असा झाला.
भरगच्च असे.
भूक लागली हा, कारण आता वाजले आहेत बरोबर किती रे? हा अडीच वाजले. तर आता यांचा दर्शन झाला की ही दर्शन घेतलेली आहेत लेडीज बायका. लाईनीत उभे आहे ती लाईनीत वापर सगळ्यांसाठी हा. सगळे आता भुकेलेले आहोत, कारण बायका कधी बाहेर येतात आणि वाडियेक कधी पाणी सोडतो आणि त्याच्यानंतर घरात कधी जातो आणि जा गोडधोड केलेला आज ता खातो कधी असा यांचा झालेला. तर भाईक आमच्या एका भूक पहिली लागली, एका कधी भूक लागत नाही.
नाही देऊ म्हणून आणि लगीन करा.
हा म्हणजे लगीन झाला का जेवण येणार गावात ना?
आता ओवसो बायको इल्याशिवाय कसं जेवतले तरी ओवशाने येतली तेव्हा आपलं दोघांनी उपवास
येतली जेव्हा जेवण मोकळो हो ना. काय रे काय डोबळे येतलो त्याच्या आधी.
तसा नसता बाबा.
हा
बायको उपवास करता कालपासून सर्व गोष्टी तर बायको बरोबर जेवायचा गौरी गणपती.
आता बरोबर, त्याच्या आधी जेवण घ्यायचा.
हा नाही ना, तसं करणारे आता उपाशी पोटी असला का
परत
हा
परत बायकोवर जेवायचं असं म्हणतो.
एवढा आता सात जन्म एकत्र राहतो ह्या घेतलेला काय रे?
सात जन्म मग वडाची पूजा का केली जाते?
म्हणजे माहिती असलेला बरा असता.
तसं आहे गौरी गणपती.
बघ बघ, आणि तू म्हणतो कधी एकदा जाते वाडी ठेवते आणि जेवतोय. ह्यो म्हणता बघ बायको घराशिवाय म्हणजे इल्याशिवाय ओसो दिल्याशिवाय देऊन
आम्ही नाही जाणार इल्याशिवा. हा ओचो माझ्याकडे देव हय मानवून सर्वांका चार लोकांच्या पाया पडा देऊन घराकडे इल्यानंतर देवाकडे मानून परत हय ओचो येत तेव्हा जेवतले.
हा तो हो माया माका काय नाही.
बघ तुझ्यासारख्या ना हा.
मोकळच पण पोटावरच आहे.
हे दोन मिनिटात थांबव होतोय आपा यांच्याबरोबर एक फोटो घेतलो असतो आपण आतमध्ये ना.
पानच बदलून पानच बदललं नाही.
ए आबा दोन मिनिटात थांब, आपण एक फोटो घेऊया.
किती वाजले?
हयच हे ना हे जातलेच नाही मी येतो. तर मंडळी सगळे जो आमचो पुरुष वर्ग माणघरातलो तो आता फोटोशूटसाठी हैसर बसतात बालिंगनावर. तर मी पण आता त्या ठिकाणी जातोय.
पाठीमागे जावा.
तर मंडळी सगळं वंश वगैरे मानून पूजा वगैरे झालेली आहे, आरत झालेली आहे, वाडी ठेवलेली आहेत. आणि आता आबा आमचो या वाडियांका पाणी सोडता आहे बघा. सोड रे पाणी
नैवेद्य समर्पयामी.
बघा, पाणी वगैरे सगळं सोडलेला. आणि फोटोशूट बाहेर चालू आहे महिलांचा. आणि ते आता प्रत्येकाच्या घराकडे नेऊन आम्ही ते प्रत्येक जण आपल्या घराकडे घेऊन जातो. तर हे बघा या ठिकाणी बाहेर फोटोशूट चालू आहे महिलांचो. आणि त्याच्यानंतर होय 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 वगैरे सोडून झालेला तुळशीकडे. हे बघा सगळे आम्ही एकत्र येतो. बाकीचे सण त्या सणांका सगळे मुंबईवाले वगैरे एकत्र येत नाही, ते मुंबईत असतात, ते आम्ही फक्त साजर करतो. आणि महिला मंडळ बघा अजून काही जण मुंबईत असतात आणि बाहेरगावी असतात कामासाठी, ते योग नाहीत.
ए आवाज बंद. हा
ते आता कोणी आवाज नाही करायचा.
असं तुझं पण घेता मी.
ते ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
खाण्या पिण्यात
गौरी माते
तर आतमध्ये वाड्यांक पाणी सोडलेला, वाडी वळकान तुम्ही घेऊन जाऊची. आता या बायकांची गंमत दाखवतोय.
ए, मी हवालदाराकडे जेव बोलावला आता हवालदाराकडे.
हा कडे ठीक आहे, खै खै पण जेव. तर वाडिये ठेवलेले ते घेऊसाठी आज आतमध्ये जात होत. हे वळकान घ्यावा रे बाबा, अरे खैचीव जाऊन दे, दोन दोन पाना घ्यावा. आणग्या दोन दोन पाना घेऊची होत, खैचीव जाय ना आणग्यान बरोबर इथल्या वाटता. गणपती बाप्पाकडे वाडिये दाखवतली आहेत. त्याच्यानंतर नळ्यार जे वाडिये ठेवचे होत ते ठेवले जातले. हा हा ऐसर ओसो मानवलं जातलो. त्याच्यानंतर घराक जातली आहेत, गणपती बाप्पाक वाडिये दाखवतले, नळ्यार वाडिये ठेवचे होत. आणि त्याच्यानंतर गणपतीकडे पण वौसो मानवलं जातलो. आणि त्याच्यानंतर आमका जेवण गावतला. नाही म्हटलास तरी आता वाजले होत पावणे तीन, साडेतीन शिवाय आमका जेवण नाही मिळतात. आणि ह्यो कार्यक्रम दरवर्षी तसो असता, आमका चार वाजल्याशिवाय अन्न गावत नाही. गणपती बाप्पाकडे ओशे मानवले जातात. आमच्या घरातली जी महिला वर्ग होत त्यांनी आता ओशे घेतलेले आहेत आणि या गणपती बाप्पाकडे पहिल्यांदा मानवले जातले आहेत. आणि त्याच्यानंतर जे आमची आजूबाजू घरात भावकीची त्या गणपतींकडे जातले आहेत, थंय मानवतले आहेत. त्याच्यानंतर आपल्या घर घराकडे गणपती बाप्पा त्यांच्याकडे हे वंशे मानवले जातले आहेत.
हे ठेव जरा आतमध्ये.
तर मंडळी माणघराच्या गणपतीकडे वौसो मानवून झालेलो हा. सगळेजण आता ह्या आमचा माणघर, या घरातनं आता सगळे आपापल्या घराकडे गेलेले आहेत वौसो मानवसाठी गणपती बाप्पाकडे. आणि ह्या बघा कविता पण हा. आता आमच्या गणपती बाप्पाकडे ह्यो वौसो मानवलो जातलो आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाक वाडी वगैरे दाखवले जातात मंडळी. तर मंडळी ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवतोय, कारण भरपूर वाजले आहेत. आता जोक वगैरे वया वाडी दाखवून झाले काय. तर आता ह्यो व्हिडिओ हे थांबवत आहे. बघा ह्यो व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्यो व्हिडिओ शेअर करा. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असतात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद.